व्हॉट्सअप वापरणाऱ्यांनो, निनावी नंबरनं आलेल्या मेसेजेस उघडतायत, पाठवलेल्या लिंकला क्लिक करताय, मग सावध व्हा, नाहीतर बँकेचं खातं रिकामी होईल. होय, देशातील सर्वात मोठी सहकारी bank State Bank of इंडियाने आपल्या ग्राहकांसाठी महत्त्वाची सूचना जारी केली आहे. ही सूचना काय आहे पहा आणि तुम्ही सुद्धा सावध राहा.
एक मेसेज आणि खातं रिकामी. स्टेट बँकेच्या खातेधारकांना सावधानतेचा इशारा. तो व्हॉट्सअप मेसेज तुम्हाला देशोधडीला लावेल. त्या सोशल मीडिया मेसेज पासून राहा दूर. लेटर पहा. State Bank ऑफ इंडियानं आपल्या खातेधारकांना एका व्हॉट्सअप मेसेज पासून सावध राहण्याचा सल्ला दिलाय. बँकेनं खात्याच्या सुरक्षेबाबत जागरूक करण्यासाठी एक ट्विट केलं. यात सांगितलंय की सध्या एक मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. एसबीआयच्या मते हा मेसेज ग्राहकांना फसवून त्यांचे बँकिंग डिटेल्स मागतो. स्कॅमर पहिल्यांदा ग्राहकाला OTPची माहिती विचारतो आणि ग्राहकाचा विश्वास संपादन केल्यानंतर प्रत्यक्षात OTP share करायला सांगतो. एकदा का OTP share केला की यानंतर आरोपी आपलं खातं रिकामं करतो. जगात सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे हा मेसेज व्हॉट्सअपवर येतो. त्या लिंकवर क्लिक न करण्याचा जर तुम्ही निर्णय घेतला तरी देखील तुमचं खातं रिकामं होऊ शकतं, कारण मेसेज पाठवणारे भामटे त्यांच्याकडील ॲपनं मोबाईलवर आलेल्या OTP मेसेजला हॅक करू शकतात आणि त्या आधारे तुमचं खातं रिकामं होऊ शकतं. त्यामुळे SBIनं आपल्या ग्राहकांना व्हॉट्सअप मेसेजसाठी OTP share न करण्याचा सल्ला दिलाय. SBIच्या मते हा मेसेज ग्राहकांना फसवून त्यांचे बँकिंग डिटेल्स मागतो आणि मग हे खातं रिकामं करतो. ग्राहकांना तर हे देखील कळत नाही की त्यांचं खातं रिकामं झालं तरी कसं, कारण हा असा व्हॉट्सअप मेसेज एका लिंकसह येतो. व्हॉट्सअप युजर चुकून कोणत्याही धोकादायक ॲपवर क्लिक करण्याची दाट शक्यता असते. ॲपच्या मदतीनं हॅकर OTP चोरू शकतो आणि मग पैसे गहाळ करतो. त्यामुळे SBI बँकेचे ग्राहक आहात तर मग अशा मेसेजपासून सावध राहा. Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.